गुंठेवारीचं जी जी प्रक्रिया आहे ते दोन हजार एकवीसपासून सुरू आहे. महापालिकेनं आत्तापर्यंत जवळपास तेरा हजार सहाशे अकरा प्रमाणपत्र वाटप केलेले आहेत आणि आजपर्यंत महापालिकेकडे दहा हजार दोनशे चौऱ्याहत्तर फाईल पेंडिंग आहे, ज्याच्यात की नागरिकांना आम्ही संबंधित प्लॉटधारकांना पत्र दिले किंवा तुम्ही हे हे ज्याच्या काही त्रुटी आहेत त्यांना कळवले आता आणि त्या त्रुट्या सादर झाल्यानंतर त्यांचे प्रमाणपत्र देण्यात येते. परंतु नागरिकांना त्रुट्या दिल्यानंतर ते त्याच्या त्रुटीची पूर्तता करत नाहीत, त्याच्यामुळं गुंठेवारी विभागात संचिका वाढत आहेत. त्यामुळं सर्व अभियंत्यांना महापालिकेच्या आम्ही असं असे आदेशित केले की त्यांनी जे काही नागरिक आहेत त्यांना ताबडतोब पत्र देऊन त्यांच्याकडून त्रुटीची पूर्तता करा आणि पूर्तता नाही झाल्यास ती संचिका बंद करण्यात येईल असं आव्हान आम्ही करणार आहे. म्हणजे जेणेकरून फास्ट डिस्पोजल होईल आणि आमच्याकडे दहा हजार अशा संचिका पेंडिंग आहेत असं दिसणार नाही. तर दहा हजार दोनशे चौऱ्याहत्तर संचिका ताबडतोब काढण्याचं महापालिकेचं नियोजन आहे, जेणेकरून महापालिकेच्या उत्पन्नात सुद्धा भर पडेल. महापालिके महापालिकेत गुंठेवारी जे प्रमाणपत्र आहेत, प्रकरण आहे ते अभियंत्यामार्फत सादर करण्यात येतात. परंतु या माध्यमातून आणि यापूर्वी पण मी आवाहन केलं होतं की गुंठेवारीचे जे काही नियमानुसार फीस आहे त्याच्या व्यतिरिक्त कोणी मा फीसची मागणी करत असेल किंवा अवास्तव जर मागणी करत असेल तर त्यांनी माझ्याशी संपर्क साधावा आणि मी गुंठेवारी विभागातही कोणालाही काही अडचण आल्यास, कुठली काही तक्रार असल्यास मी तिथं माझा नंबर सगळीकडे लिहिलेला आहे, त्यांनी मला मिळण्यासाठी आवाहन केलं आहे. तर या दृष्टिकोनातून जी फीस आहे ती प्रथम फीस जी आहे ती तपासणी फीस म्हणून आपण घेतो दीड हजार आणि त्याच्यानंतर जे गुंठेवारीसाठी लागते ते दोन प्रकारची फीस असते. एक म्हणजे तुमचं प्रशमन शुल्क, ह्याच्यामध्ये ती जो ते ती जी किंमत असते ते तुम्हाला तुमच्या प्लॉटची साईज म्हणजे तुमचा प्लॉट काय किती साईजचा आहे आणि दुसरं त्या भागातला रेडी रेकनरनुसार काय दर आहे ह्याच्यावरून ठरते. आणि तिसरी एक किंमत द्यावी लागते आपल्याला मोजणी शुल्क. असे तीनच टाईपचे शुल्क द्यावे लागतात. याच्या याच्या व्यतिरिक्त कुठल्याही शुल्क देण्याची गरज नाही. आणि असं जर कोणाची जर काही तक्रार असेल किंवा महाप महापालिकेचे अभियंते किंवा बाहेरचे अभियंते किंवा कोणी असं आवाच्या सव्वा जर कोणी मा माहिती म्हणजे पैशाची मागणी करत असेल तर या माध्यमातून मी सांगेल की त्यांनी डायरेक्ट मला कॉन्टॅक्ट करावं, त्यांची फीस किती आहे मी त्यांना ते ताबडतोब काढून देण्यात येईल.